रेलमध्ये असं याला म्हणते एन्जॉय. कुठं जायचं म्हणलं ना एन्जॉय. लहानपणी आपण असंच करीत होतो का? असतो ना असं करीत असतो एवढं काय. कुठं जायचं आपल्याला?
कुठे जायचं तू सांग.
तू म्हणशील तिकडं. माझं काय म्हणणं नाही, माझं जायचा टाइम झाला आता.
माझं नको काढू, माझं नको काढू, व्हिडिओ.
तर हे आहे इथं लिमकर भाऊ फिटर यांचं गॅरेज बघायचं तुम्हाला. काही जग जगदंबा काय नाव आहे, जग जगदंबा मोटर्स. चला आष्टीचे फेमस फिटर आहेत हे. आणि आता गाडी कशी पळवतात ते फिटर असल्यामुळं, पण पिकअप घेत नाही गाडी. त्याच्याबद्दल काय म्हणायचं तुमचं सांगा, काय गेले सांगा. गाडी कशी ओव्हरटेक करतात बघा. हे दिसते लिमकर फिटर आष्टीचे जाणे माने फिटर आहेत फोर व्हीलरमध्ये. बारीक बारीक गोष्टी सुद्धा त्यांना काय काय म्हणायचं होतं? हा म्हणजे आष्टीत एवढेच फिटर आहेत एकदम जबरदस्त स्कॉर्पिओचे काम करणारे. गाडी इथे धाड धाड करते, दडी गेली का काय? नाही ना तसं काय. बघा फिटरची गाडी चालवी ना. आता पिकअप पिकअप म्हणजे आता काय पिकअप आहे का? अरे हो हो, ब्रेक मारणं, टर्न मारणं, पुढून गाड्या आल्यात. किती वेळ आता गेरवर?
चौथा.
चौथा चक्कर मारतेत. पिकअप घेते गाडी, पिकअप भरपूर घेते. आता ह्याच्यापेक्षा काय पळायला पाहिजे गाडी. ओ गाडी जाऊन द्या पुढं बघा फक्त तुम्ही, आम्ही बघतो. नाही काय तर नाही नाही दिसत गाडीची एवढी पळत एवढी हाल हलती किती स्पीडनी त्यांनाच माहिती. किती किती स्पीड?
एकशे वीस.
एकशे वीस. म्हणजे हलतोय गाडी, हलती मी हलतोय. आणि हे बाराच्या भावात इथं
कुठं जायचं? इकडे जायचं.
इकडं कशाला जायचं आता? इकडं काय तर हल्लं की जीव असा धाकधूक होतोय. तर असे टन मारतात फिटर, पोटातलं पाणी. गाडी अशी चालवी सगळं कॅमेरा सकट हलत आहे आणि आम्ही हलतो पोटातलं पाणी. तर मी दमाने गाडी चालवणार राव. गाडी चालविता का नेमकं काय
दोघात दोन दिवसांना पुढं काय?
धोरण काय दिसना दमान दमानी. एक तर काय काय चालवित आहे काय कळा मला तर वाटतं टाका तुम्ही हेलिकॉप्टर चाललंय. थांबा म्हातारा आले दमानी सावकाश जाऊन दे त्यांना त्यांच्या घरी व्यवस्थित सुखाने.
आता
बघा हे आमच्या गावातले पोरं बघत आहेत दमान जा. आमच्या गावातले भाऊ दमानी आयो पाणी. चला सगळे आमच्या गावाचीच वाहतूक इकडं.
कर मारायची.
माझं झाड आणलं असतं त्या फाट्यावरून एखादं हिरवण डायरेक्ट घरी पोहोच गेला असतं. मला एक चिचाचं झाड घ्यायचं होतं सावलीसाठी, ती जर आणलं असतं तर डायरेक्ट घर पोहोच झालं असतं. पण काय माहिती कुठं जायचं होतं.
त्याला व्हिडिओ कॉल कर.
पप्या कुठे गाडी दे पप्या तुला काय बी असो.
व्हिडिओ कॉल उचल ना.
धन्यवाद. आपली आष्टी आपली आष्टी बी डेव्हलप व्हायला लागली चांगली.
तिथं दोंडे साहेबाच होतं, दाखव ना ते.
दोन्ही साहेबाचं काय इथं फुगा दाखवतोय ना कृषी प्रदर्शनचा फुगा.
कृषी प्रदर्शन होतं इकडं. तिकडं पडलं नाही का?
इकडं इकडं काय कागद येतं हे सगळं गेलं आता.
तिथं त्या टमटम मधलं कसं दारू पिलं करते.
असं का? का बरं नाचत का?
तवा काय का
थांब मग नाचा पण निदान जवळ आला आता.
काही ना
नाचतंय नाचतंय राव. म्हणजे किती मस्ती वाटते बघा, शूटिंग काढतेत किती मस्ती वाटते. हा याला म्हणते एन्जॉय पोरांचा खरं. रे रेलमध्ये असं याला म्हणते एन्जॉय. कुठं जायचं म्हणलं ना एन्जॉय घ्यायचा म्हणलं कशात घ्यायचा, पिकअप मध्ये घ्यायचा, टपावर घ्यायचा, गाडीत घ्यायचा, पण एन्जॉय घ्यायचा. <laughs> लहानपणी आपण असंच करीत होतो का? असतो ना असं करीत असतो, एवढं काय आठवतंय.
झापक झुपक
झापूक झुपूक
ते म्हणताय झापक झुपक वा.
झापूक झुपूक वळायचंय म्हणा, झापूक झुपूक. चला आम्ही चाललो, bye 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 bye. चला आपलं गे. अरे अयो
तिथं आमचा गणेश उभा आहे, गणेश.
पाऊस यायला लागला. ते म्हणजे ब्रेक दाबले की हलत असेल का सारखं?
हा.
बुश टाकावं लागेल म्हणाले. बाहेर पाऊस बी सुरू झालाय. चला तिकडं काय वर, तिकडं काय, इथून काय गळत आहे? पाणी आहे का?
ये तिथं पाणी.
पिशीचं पाणी. हा
त्या गाड्याला लावला असता कुठे?
कोणच्या गाड्यानी?